स्वतःनीच आणून दिलेले ना ते गाऊन, पण काय मी माझ्या मनाने आणलेले काय कुठून? हा, हे दलिंदर छाप माणसानी ना मी अडीच ते तीन महिन्यानंतर आहे ना गाऊन घातला असन बरं का. तसा पाच दहा मिनटं घालते कामावरूच, तर गाऊन घातल्यानंतर आहे ना
तुला मी काय सांगतो नाही.
मारू नका.
तुला हे गाऊन कशाला घातलं तू?
मूत पिऊन येऊ राहिले तर गपचीप बसायचं ना जरा. कशावर ना कशावर निसा भांडण काढीत राहताय दलिंदर.
हे गाऊन घातला कशाला? लोक मला नाव ठेवतात ना.
कोण नाव ठेवते लोक? लोकांच्या घरचं खायला जाते का मी?
हं.
हा का कवळी पोरगी राहिले पण आता एकोणचाळीस वर्षाची घोडी झाले ना का?
हं.
कोण काही तरुण आहे का लय? का दिसायला आपसारा बिपसारा लागून गेले मी?
तुला सांगितलं ना मी घालायचा नाही.
गाऊन घातलं का माणसाला जराशी बरं वाटतं बरं का, काम बी मावरायला. आणि आता नवीनच कौतिक काढलं इतक्या दिवसानंतर गाऊन घातला ना, तर गाऊन सुद्धा आता आहे ना टोचायला लागला. दोन दिवसापासून काम धंदे नाही काय नाही, कुठून येते हो तुम्हाला तेर करायला पैसे? हा
पैसे बस बरा उधार उधार पाधार पितो.
उधार पाधार गाढवाचं मूत प्यायचं ना उधार पाधार, ते तर फुकटच असतो.
हं. हं. दे ना थोडा.
मी काय गाढव आहे का? हा
हं.
तुम्हाला अशा ठिकाणी हे ना औषध प्यायला ते घ्यायला दारूच असे तुमचे हाल झाले पाहिजे ना, परत त्या दारूला हातच नाही लावणार. या झारेनी दोन झारे मारले बरं का पाठीमध्ये.
ते दोन नाही, तुला मी अजून मारीन, अजून अजून मारीन, अजून अजून मारीन, अजून मारीन मी आता. आता तर लय मारणार तुला.
तुमच्या बापाचंच खाते मग काय आता, मारतान मारून टाकतान जीव घेतान.
बापाचं नाव बापाचं नाव काढायचं नाही हा माझ्या माझ्या बापाचं नाव काढायचं नाही. हं. गाऊन कायला घातला तू?
मी गाऊन काढणारच नाही. तुम्ही जेवढं करता का त्याच्या दहा पटीने मी अगोचरपणा दाखवीन तुम्हाला, एवढं ध्यानात धरा.
दाखव दाखव, काय दाखवायचं तुला दाखव.
खरंच का माणूस आहे ना दारू प्यायला वाईट नादाला लागल्यानंतर एवढं असं चक्रम चाळे करतं का काय? माझं डोकं ना मेंदू असा निसवा हे होऊन गेला.
तुला प्यायची का? तुला दारू प्यायची का? प्यायची का दारू तुला?
काय बोला असल्या दलिंदर माणसापाशी? हा बायकोला दारू पाजित असते का नवरे?
मग मोठ्या मोठ्या बाया बेर पेते बेर.
त्यांनी लाज सोडले असन बियर प्यायला आणि मूत प्यायला आणि दारू प्यायला. मी नाही सोडले अजून तशी.
तू पण सोड ना थोडी.
लय जागिरी वाया चालली त्याच्यामुळं काय दारू काय बियर काय, नवरा बायको दोघांनी पेलं ना, लेकरं द्यायचे असे भीक मागायला हाकलून हातामध्ये भगुले घेऊन. फार माझ्या असं मांडीवर वळ आला ते आधीच झाऱ्या मारला तर थोडी सुद्धा लाज नाही लज्जा नाही या बाबाला.
मला लाज नाही, लाज नाही.
एक तर आधीच पायामध्ये काच घुसली, त्याचं ते रक्त निघत होतं, तिकडून इकडून घरात येऊन बसले तर लगेच आलं, लगेच टपकलं टपकलं ते टपकलं नाही ते गाऊन घालण्यावरूनच वाद घालायला लागलं काय, मारायला लागलं काय.
तू कशाला घातला? तुला उद्या मला कामाला जायचे.
एक दिवस काम करतंय आणि चार दिवस मुताडा पिऊन पडतंय. लोकांच्या उदाऱ्या पादाऱ्या किती झाल्या ते बघायचं ना आधी.
तुला थोडे द्यायचे पैसे, तुला पैसे थोडे द्यायचे.
आता जर मारलं तर बघा बरं का, मी खरंच आहे ना मग मी गाऊन घालून अख्ख्या गावात हिंडून येईना.
जाय.
गाऊन घातलं तर मी रस्त्यापर्यंत सुद्धा जात नाही का, दुकानात सुद्धा जात नाही का, का कुठं काही दळण आणायला सुद्धा गाऊन घालून जात नाही.
काय म्हणली? काय म्हणली तू? गाव गाव का गा गा गाव गाव हा यायचं माझं.
अयो. त्या माणसाने ना मला कोणाचा आधार नाही ना, त्याच्यामुळे इतकं वैतागून सोडलंय ना, लय म्हणजे लय वैतागून सोडलंय. असं वाटत हिला किती हाणलं मारलं, मी काही नाटकं केली तर ही जातच नाही. तिकडं व्हायचं हा? तिकडं व्हायचं,
काय काय म्हणलं?
तिकडं व्हायचं.
हा
आता मी चार पाच झारे खाल्ले, माझ्या असे पायाच्या आगात चालू आहे हा.
काय म्हणले?
तिकडं व्हायचं,
हं? काय म्हणले? हं?
तिकडं व्हा बरं का.
काय म्हणले? काय म्हणले? हं?
मग तिकडं गाऊन घातला तर एवढा कांडेला झटका येतो आणि स्वतः कस मुताडा प्यायला लागले, दारू प्यायला लागले ते नाही दिसत का?
हं? विचारा. जेवायला मला जेवायला
शेण खा. आता इथून पुढे रोज गाऊन घालत जाईल मी. अजून आहे ना आनंद एखाद्या भीक मागून आणून एखाद्या बाहेर म्हणून मला गाऊन दे म्हणून, पण रोजच घालत जाईल.
मला जेवायला दे ना, भूक लागली भूक.
भर तरी बायको लय अशी देखणी नाही भेटली म्हणून मग तर काय तिला हागायलाच घरात बस म्हणले असते.
काय म्हणले? आकार घरात बसायची लहान पोरगी घरात बसायला.
मी नाही बसत आहे काळ्या तोंडाचे. देखणी बायको भेटली असती तर हागायला घरात बसविले असते, बाहेर निघून नसतं दिलं असं म्हणले मी. पागल झालाय हा माणूस आहे ना, लय लय पागल झालाय लय.
काय आता म्हणायचं मला, मी काय आहे काय आहे मी?
मी गाऊन घालणं सोडणारच नाही. ते उलट ते फेकून दिलेले फाटलेले फुटलेले आहे का, मी ते सुद्धा रोज घाले. मी साडीच घालणार नाही इतकी मग हाटकोरी मग मी. पण म्हणते जाऊ द्या मरू द्या, कोणी जाता येता रस्त्यानी.
घाल.
धुणं भांडे करायला मी बाहेरच असते म्हणून मी ग- रोज रोज गाऊन नाही घालत.
तुला काय तुला काय करायचं ते कर.
मग मारलं कशाला एवढं?
काय काय म्हणलं? हा काय म्हणले?
लागतोय हा ते झाऱ्या
काय म्हणले? काय म्हणले?
लागतोय.
हा हा
शांत राहा.
मस्त सोडे. वाढव बोलतो का नवऱ्याला वाढव बोलतो. हा
नवरा हायच त्या लायकीचा. वाढव बोलणं, कमी बोलणं, जास्त बोलणं लागत आहे हा ते. स्वतः मूठ ढोसू राहिलं त्याचं नाही दिसत आहे काही.
तू देते पैसे मला अगं
हा देते मी पैसे देते, किडण्या इकते आता दारू प्यायला.
एक ना मला दररोज दररोज भेटत.